श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर धकाधकीच्या या जीवनामध्ये आपण सर्वजण खूप संकटात असतो, अडचणीत असतो. बऱ्याचशा अशा समस्या असतात की ते आपण कोणाला सांगूही शकत नाहीत. आर्थिक समस्या असेल, शारीरिक समस्या असेल, मानसिक समस्या असेल, या सर्व समस्यातून जाण्यासाठी प्रत्येकजण आपली एक धडपड करत असतो, कुठली तरी सेवा करत असतो, कुठल्या तरी देव देवाची प्रार्थना किंवा आराधना करत असतो. तर त्याचबरोबर सर्वप्रथम जर आपल्याकडे ही गोष्ट जर असेल तर आपल्याला कुठल्याच प्रकारची अडचण निर्माण होत नाही. तर ती गोष्ट कुठली? तर सर्वप्रथम लक्ष्मीप्राप्ती. तर लक्ष्मीप्राप्तीसाठीचाच आजचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना ही विनंती करते की आज ही आज सकाळी ही सेवा सुरू करायची होती, पण माझ्याकडून व्हिडिओ लेट झालेला आहे, तर कृपया समजून घ्या. तर आज आहे घबाड योग. तर घबाड योगाची ही जी सेवा आहे ती आपल्या सर्वांना करायची आहे. ज्यांना माहीत असेल त्यांनी आज ही सेवा सुरूही केली असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांनी आज हा व्हिडिओ बघितल्यानंतरही ही सेवा करू शकता. तर सर्वप्रथम आपण सर्वजण लक्ष्मीप्राप्तीसाठी सग सर्वजण कष्ट करतो, हो की नाही? मग लक्ष्मीप्राप्ती म्हणजे केवळ पैसा मिळवणं का? नाही, तर आपली जी आर्थिक समृद्धी आहे ती वाढवण्यासाठी, घरात समाधान आणि शांती निर्माण करण्यासाठी, दैनंदिन गरजा आपल्या पूर्ण होण्यासाठी, संपत्तीची वृद्धी होण्यासाठी, सं सकारात्मक ऊर्जा आपल्याकडे येण्यासाठी, दारिद्र्याचा नाश होण्यासाठी देवी लक्ष्मी हे केवळ पैशाचीच नाही तर धन, धान्य, आरोग्य, यश, ऐश्वर, शुभत्वाची देवी मानली जाते. लक्ष्मी प्राप्ती म्हणजे जीवनात स्थिर आणि सातत्यपूर्ण असं हे आपलं जीवन आहे. त्यामुळे प्रत्येकाची काय म्हणतात सेवा करण्याची पद्धत वेगळी आहे. पण आज आहे घबाड योग. तर घबाड योग हा दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस वार सोमवार, वेळ सकाळी नऊ वाजून चोवीस मिनिटांनी सुरू झालेला आहे. तर तो मंगळवार एक जुलै दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटा वाजेपर्यंत घबाड योग आहे. तर सर्वांनी लक्ष्मी प्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, कर्ज लवकरात लवकर फिटण्यासाठी, आता बऱ्याच जणांच्या डोक्यावर कर्ज असतं, ई एम आय भरायचा असतो, हे करायचं असतं, तर राहण्यासाठी त्यातल्या त्यात एखाद्याला दिलेले पैसे असतील ते मिळत नसतील तर ती ते लवकर ते पैसे लवकर मिळण्यासाठी आपल्याला श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून एक सेवा करायची आहे. ती कुठली सेवा? तर बऱ्याचशा स्वामी सेवेकरांना ही सेवा माहीत आहे. म्हणजे घबाड योग काय आहे हे देखील माहिती आहे. घबाड योग म्हणजे लगेच ही सेवा केली आणि तुम्हाला कुठलं तरी घबाड सापडलं असं होणार नाही. फक्त यातून ज्या तुमच्या अडचणी आहेत त्या कमी होतील, तुमच्या समस्या कमी होतील, हाच एक उद्देश आहे या घबाड योग सेवेचा. तर आपल्याला काय करायचं आहे, श्रीयंत्र घ्यायचं. सर्वप्रथम देवघरातली पूजा सर्वांची आज सकाळी झालेली असेल. श्रीयंत्र घ्यायचं, श्रीयंत्र तामणात ठेवायचं, त्यावर कमळगट्ट्याची माळ ठेवायची आणि कमळगट्ट्याच्या माळ आधी श्रीयंत्राला तुम्ही ललिता सहस्रनामाने अभिषेकही करू शकता. त्यानंतर तुम्हाला ललिता सहस्रनामाने अभिषेक झाल्यानंतर कमळगट्ट्याच्या माळ श्रीयंत्राला हळदी कुंकू व्हायचं, फूल धूप दीप ओवाळायचा, अक्षता व्हायच्या. त्यानंतर कमळगट्ट्याची माळ ठेवायची, त्याच्यावर बी हळदी कुंकू टाकायचं. एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ जप करायचा, एक माळ आपल्याला श्री विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करायचा, एक माळ कुबेर मंत्राचा जप करायचा आणि एक माळ कमलात्मक मंत्र, त्याचबरोबर एक माळ षोडशी मंत्र, एक वेळा श्री व्यंकटेश स्तोत्र देखील म्हणायचं आहे आणि सोळा वेळा ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्की सोळा वेळा श्रीसूक्त पठण करायचं आहे आणि किंवा नाही जमत तर एक वेळाही करू शकता. आणि ही सेवा कधी तुमची फलद्रूप होईल, ज्या वेळेला तुम्ही स्वामींची तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय पठण करत असाल आणि अकरा माळा अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप जर तुम्ही करत असाल तर ही सेवा देखील करायची तुम्हाला गरज पडणार नाही. पण असं म्हणतात ना की आर्थिक समृद्धी, आर्थिक स्थिरता ही प्रत्येकाला हवी आहे, त्याच्यासाठी तुम्हाला हा उपाय करून बघायचा आहे, ही सेवा करायची आहे. तर काय करायचं, श्रीसूक्त अकरा वेळा पठण करायचं. त्याचबरोबर लक्ष्मीपूजन सारखं सफेद कमळ असेल तर ते वाहा, खीर आणि गंध आपल्याला अर्पण करायचा, खिरीचा नैवेद्य आपल्याला आज सायंकाळी करायचा आहे. किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः एकशे आठ वेळा, ज्यांना श्रीसूक्त म्हणता येत नाही त्यांनी ओम श्री महालक्ष्मी नमः एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा. त्याचबरोबर आज सायंकाळी तुळशीजवळ एक दि गावरान तुपाचा दिवा लावायचा. आणि ज्यांच्याकडं ज्यांना खरंच खूप कर्ज झालेलं आहे त्यांनी दररोज अकरा वेळा एक मंत्र म्हणायचा आहे. तो म्हणजे कोणता, ओम ऋण मुक्तेश्वराय नमः, ओम ऋण मुक्तेश्वराय नमः. पण आजची ही घबाड योगाची जी सेवा आहे, श्रीयंत्राची वर ही सेवा झाल्यानंतर श्रीयंत्र परत आपल्या देवघरात ठेवायचं जशाला तसं, त्याला परत धूप दीप अगरबत्ती ओवाळायची, महाराजांना त्रिवार मुद्रा करायचा आणि आपलं जे काही असेल, कर्ज असेल, आर्थिक समस्या जी काही असेल ती महाराजांना सांगायची आणि ही सेवा फलद्रूप होण्यासाठी विनंती करायची. तर छोटासा व्हिडिओ होता जो तुम छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. झालेली सेवा ही महाराजांचरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.